एवढे मासे भेटले तेव्हा खतरनाक आहे किती वाटतं तिथे रापण होडी खाली तेव्हा आणि किती ताकद काढूची लागली पर्यंत. ते तारले मासे, मोठ्या टोकी बारीक. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही आज चाललो devgad रापण महोत्सवात. मी असं श्रेयशा आणि सृष्टी पण येता. तर आम्ही आता निघालो, संध्याकाळचे चार वाजले आहेत. आणि आता हे बघा, लकी कांबळी फोन करतात आणि त्यांच्यासोबतच आपण चाललो malvanilife सर्वे सर्व. तर चला जाऊया, आता येतील ते वरती रस्त्यावर. चला तर आणि बघूया कसं रापण महोत्सव. यंदा पहिल्यांदाच जात आहे मी. चला मग आता आम्ही रस्त्यावर येऊन थांबलो आणि आता आपले malvanilife सर्वे सर्वा लकी कांबळी येतील गाडी घेऊन, त्यांची फॅमिली, मी, माझी फॅमिली, सृष्टी, श्रेयस आणि I think Amol Sawant पण असेल आपल्यासोबत. तर आता जाऊया, कारण आपल्या तिथे साडेपाचपर्यंत तरी पोचायचा बोललेत. तर बघूया या यावेळी रापण महोत्सव कसं होतो, कारण मी तर पहिल्यांदाच जात आहे. malvanilife आले आहेत, अमोल सावंत. हे चला चल, आम्ही निघालो आहे रापण महोत्सव. आपण malvanilife सर्वे सर्वा आणि वहिनी. मित्रांनो, आम्ही आता येऊन पोचलोय कुणकेश्वरला. अमोल आहे आपल्यासोबत आणि लकी कांबळी, सृष्टी आहे आणि लकीची पूर्ण फॅमिली. आणि हे बघा इकडे पार्किंग आहे आणि इकडे खाली रापण वगैरे लागतात. आपण आधी तिकडे जाऊया ना, रापणच बघू जाऊया आधी, मासे बघूया आधी पहिले किती गावतात ते. हां, लकी गाडी घेऊन येतोय, इथे गाडी पार्किंग करतील आणि नंतर आपण जाऊया खाली. इकडे रापण लागत आहे बघा. आणि इकडे बघा कुणकेश्वर मंदिर समोर. आणि तर रापण लावतात आणि तिकडे एक रापण आता लागलेली ऑलरेडी आणि आता ओढूक घेतात रापण. तर आपण आता आधी इकडे जाऊया ना अमोल. मग वाटतं ही रापण इथून ओढले नाही म्हणजे वरती येईल. बघूया इकडे काय मासे भेटले काय. वाटतं ही रापण ओढून झाली समजलं. तेव्हा आता ती रापण परत भरतात तेव्हा समजलं.
हां, इकडे तर आपण आता परत भरूक सुरुवात केली नाही होडीमध्ये. हा परत, हा ते बघ, हे बघ परत rapan टाकू घेतल्याने. हे बघ. हा दादा, आता हे परत टाकतात काय काका?
होय होय.
आता मग ही केव्हा ओढतले परत?
परत टाकला दीड दीड दोन तासात येता पुन्हा आपण.
परत येतले ना मग? तर ही आता ओढतात ती परत टाकणार आणि नंतर परत दीड दोन तासात ते वरती येईल, म्हणजे मासे काढतील ऑलरेडी. आणि हे बघा, हे लोकांनी मासे काढले तिकडे. पहिली rapan आली आणि मासे भेटले ते बघ, बांगडे आहेत, बांगडे वाट नाही रे, तारली I think, तारली आहेत, बांगडे आहेत. नाही नाही ते हे खाजे हे ती माकुल आता त्यांनी उचलले ना तेव्हा ते म्हणजे हा ते जेलीफिश तेव्हा ते उचलले ना ते माकुल. हे बघ, हे जेलीफिश हे बघ. आणि हे बांगडे वगैरे मिक्स आहेत, बांगडे, टोकी, तारली. हे बघ माकुल मोठी आहे रे, मस्त मस्त. अरे ते कलर म्हणजे काळो काळो सोडतात, लाल होत रे ना. जेलीफिश बघ, आणि एका भरपूर खाज उठता एका, बघ लय बेकार खाज उठता ते का. हा सगळेजण असे उचलून नेतले तिकडे, धुतले, पाणी लावल्याने की असे परत घेऊन तिकडे परत भरतले. ते तारले मासे, गोट्या टोकी बारीक. बघता की रापणीची बोट केवढी मोठी असते बघ, इथून पूर्ण अशी लांबच्या लांब असतं बोट. आणि या बोटीत आता ते जाळा भरतं ते बघा. ते बघ, अरे वन टाइम रे. हो
दोन की तीन rapan होते, दोन्ही बंद झाले, एक राहिली तिकडची एक बंद झाली. मग मीठ मुंबईतली चार का मीठभावामधले तीन का चार होते, त्यातले काही दोन की एक बंद झाले.
म्हणजे आता शक्य म्हणजे बहुतेक rapan आता बंदच झाले ना.
अरे काय झालं, ट्रॉलीवाल्यामुळे ना आता अंडी आहेत ना ती पिकवायला पण देत नाही, उगवायला येवत पण पोरं पण येत नाही, तोपर्यंत हे मा rapan खेचून जातात.
बरोबर बरोबर. हा, आणि rapan खेचूक म्हटलं तरी नाहीतरी भरपूर माणसं लागतात,
तर त्याच्यामुळे काय होतं, आता हे कशी पारंपरिक हे आहे ना आमचं, ते आम्हाला करावंच लागतंय, लफडं ते झालं.
करतच लागतं. बरोबर. ओ चला आता rapan गेली पाण्यात. तर मित्रांनो, अरे बापरे,
आई आई होती जाऊ दे. होड्यावरती जायचं होत असणार आहे.
गेली आहे ती किनाऱ्याच्या इथून जाळं टाकायला सुरुवात करणार आणि अख्खा खोल समुद्रात जाऊन पुन्हा दुसऱ्या किनाऱ्याला येणार. म्हणजे एक सी साईज सी टाईपचा ते नेट तयार करतात, फेन्सिंग तयार करतात आणि मग इकडची लोक आणि तिकडची लोक जवळजवळ पण येतात आणि जाळं मागे मागे पण खेचतात. असं खेचत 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 एकत्र येऊन त्या जाळ्याच्या पुढे आलेला जो मासा आहे तो पूर्ण वर घेण्याचा प्रयत्न असतो. एक सिंपल टेक्निक आहे, ट्रेडिशनल टेक्निक आहे. आता जाळं वर खेचण्याचं काम चालू आहे त्या ठिकाणी, तिकडे जाऊया, मग तुम्हाला जाळं वर कसं येतं ते पण दिसेल आणि किती मासा मिळालाय ते पण दिसेल.
लकी दादाने सांगितल्याप्रमाणे हे बघा, हे आता ती ही rapan जी टाकतायत त्याचं एक टोक इथे आहे बघ, पहिलं टोक. आता हे असं जाऊन असं पूर्ण सी करणार आणि दुसरं टोक त्या साईडला येणार, म्हणजे ती होडी आहे ॲटलिस्ट तिथपर्यंत येईल दुसरं टोक. आणि नंतर मग ते या साईडचे आणि त्या साईडचे लोक ते ओढायला घेतील आणि जेव्हा लव जवळ येईल सगळं म्हणजे पूर्ण, तेव्हा ते कळतील की मासे किती आहेत आतमध्ये. आता तिकडे समोर ओढतायत, तर बघूया आपण तिकडे जाऊन कसे ओढतायत ते. तेव्हा आता हे लोक ते जाळं आता तिकडून जाळं ते टाकायला सुरुवात करणार. तिथपर्यंत ही एवढी पूर्ण त्यांचा रोप असतो, रशी असते. बघ हे बघा, अशी rapan ओढली जाते. असे दोघे दोघे जण राहून असे मागे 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 सरकतील. हळूहळू हळूहळू मागे चालणार.
आणि तशीच त्या साईडने पण चालत आहेत आणि ती रशी तिथे त्यांची एंड झाली आहे. तो संपवतो तिकडे आणि हे बघ तिथून परत सुरुवात करतो जे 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 लास्टला असतील ते.
अच्छा, तर रापण रापण ओढण्याची टेक्निक बघा. तर दोरीला अशा प्रकारे दांडा बांधून मागे मागे खेचणार, हा, लगेच सुटणारी ना नंतर.
ही त्यांची गाठ पण एक वेगळ्या प्रकारचीच असतात ते बघ. हां, लाईक म्हणजे ते असं फिरवतात आणि ते लावतात.
हा, खालच्या साईडला पूर्ण जाळ आहे ती टाईपमध्ये, त्या साईडला पण ओढतायत बघा.
आता हे काका जरा जाऊन पुढे राहतात. काका ते का काय टांगली म्हणतात ना,
हा, दांडा दांडा म्हणून
दांडा बोलतात. आता ही रापण तिथे एक असतं ना.
तिथे एक दांडा आणि तिथे एक दांडा.
आता ही वरती आता एक
आता ही वरती आहे ना, गोल दिसतोय ना, तो मध्य सेंटर आहे.
हा हा
म्हणजे कुठे पुढे कुठे ओढले, पाठी कुठे ओके, सेंटर आहे.
अच्छा अच्छा. मग आता ही प पंधरा वीस मिनिटात येईल ना वर?
हो, पंधरा.
तर मित्र तो आता ही अजून तरी पंधरा वीस मिनिटं लागतील बोलतात ते काका वरती यायला. आणि मध्ये तो गोल दिसतोय ना तो सेंटर. अरे बरंच लांब आहे रे तो. बघ तो बघ तिकडे गोल दिसतो ना तो बघ. हा चालतं ते बघ. आता ही रापण पण लागतली.
दुसरी बोट आता चालली आहे.
आपण हो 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 हो
खाली
हो अजून एक बोट चालली आहे बघा. आणि हे एवढा जाळा असतात त्याच्यावर रापणीचा वाटतं तिथे रापण होडी खाली ते बघ. आणि किती ताकद काढूची लागली बरं त्यांका.
हे बघा आता या साईडचे पण लोक जवळ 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 येले आणि या साईडचे पण एकदम जवळ येले. म्हणजे ती आता rapan वरती वरती येत गेले तशी ती लोक जवळ जवळ येतात असं. हे बघ. आणि आपल्यासोबत आता जॉईन झाला सर्वेश पेडणेकर. सर्वेश पेडणेकर ब्लॉग डॉन दाखव रे. हो बघ सर्वेश हो बघ. उडव उडव चल लवकर उडव. काय तू इले मेला मासे इले, चल उडव. असं वर उडव सोड. ए ऑन केलं की असं टाक. तर मित्रांनो आता जवळ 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 आता बघूया किती मासे येतात या रापणीत. काय मासे पण उडतात ते बघा. हे बघ हे बघ मासे उडी मारायला सुरुवात केली. हे बघ हे बघ हे बघ. अरे खतरनाक उडतात ना. हा ते बघ, हे पोरगे पकडतात. हे बघ हे बाबू पकडलं. हे दाखव. हे हे बाबू दाखव. हे बघ यांनी पकडल्यान. दाखव रे. ए बाबा सोडले. अरे काय बाबू
आता जवळजवळ येत आहे. आता मासे पण उडायला सुरुवात झाली आहे.
पोरगे पकडतात आणि परत टाकतात ते. नंतर परत गावतले म्हणतात जावचे नाही. हा ते येतात हे काय ते आता उचलतात ना पोरगे. हे बघ हो ते बघ ते बघ ते बघ ते बघ टाकले ते बघ. तारले ते तारले वाटतं काका. हे बघ उडाक सुरुवात झाली मासे दिसले. मगाशी भरपूर उडले ना ते बघ ते बघ ते बघ. मासेच मासे मासेच मासे. दाखव, हे बघ, हे बघ, मासे. अरे खतरनाक दाखव उचल. अरे पकड. हे बघ मस्त पकडला मासे. हे बघ हे बघ पोरगे मासे पकडतात. हे बघ ते धावतात ते बघ. हे पकडले दाखव. हे दाखव काय ता कसलो मासो. तारली तारली ना तारली मासो. खतरनाक मासे उडतात हे बघ. आता हे लोक असं ते जाळं खाली धरून धरून घेऊन येतील, नाहीतर मासे ते उठलं तर बाहेर जाऊ शकतं.
आता हे ही जी हे बघा उचलल्याने आता सगळे मासे त्याच्या आतमध्येच राहतील आणि नंतर ते खेचून वरती आणतील. हो ओके, हे बघ दांडे घालतील तिकडून मला वाटतं. मासे भरपूर दिसतात तर होते, पण याच्यात थोडे कमीच वाटतात ना. मगाशी भरपूर वाटत होते ना मासे. चला चला चला, हट हट. हे बघा, हे बघा कसे करतील, हे बघा. Okay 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 okay, चला चला चला. हे बघ, आहेत आहेत मासे, हे बघ, हे बघ मासे. नाही हो, मासेच मासे. हा सर्वेच ड्रोन उडतोय बघ. एवढे मासे भेटले तेव्हा खतरनाक मासे भेटले. किती लोक व्हिडिओ करतायत बघा. मित्रांनो अजून एक बोट ढकलतं ते बघ. आता ह्यांची लागतं ते, ते बघ आता ते लागतात ते बघ, जाळ टाकून घेतले ना.
आशिष
हा मग अशी तुका जाऊक सांगव ना ते.
आशिष आशिष सर्वेश
सोबत आहे अक्षय नेरूरकर, घरी जाताना सगळ्यात शेवटी आलाय. malvan विरण बाजार यूट्यूब चॅनल.
हेच होतंय malvani विरण बाजार बरोबर.
malvan विरण ना रे, हा malvan विरण बाजार. त्यांका ओळखतं काय त्यांका ते जातात ते तिकडसून.
मित्रांनो आता सृष्टी अगरबत्ती घेता. आता शंभरला तीन पॅकेट आहेत. हे एक रेग्युलरसाठी ठीक आहे ती. अरे लकीनी खाय रवले आणि हे इकडे फिरतात. हे हे दोघजण येडे आहे फिरतात. हे बघ, हे दोघ दोघे पण येडे आहे बघ. नाचणीची नळी आहे बघ, तू टेस्ट करून एक नाही मला नको. हे बघ ते आपण हे बघितलेलं ना, तर पाणी गरम करायचं. हे बघ लाईट, हे चार्जिंग आहे सोलरवाले, सोलरवाले कंदील ना. अरे अधिराज कुठे फिरतोय तू? हे आबा इथे आहे चायनाचा बोकड वाटतं. अरे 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 करा दोघांनी. अधिराज चांगलं आहे,
किती
खाल्लं पण आहे.
गरम आहे बाबा.
नेवाळो नेवाळो होय ना, ते खातात ना त्याच्या आतमधलं ना.
ते काय करतो?
त्याची चव चाकून पण बघा.
हा हा आतमधलं ते खातात ना फोडून. हा नेवाळलं हे बघ.
ही डिश बनवून ठेवली.
हा त्याची ती डिश ते चांगले लागतं हा ते. हा ते हे काढतले आणि म्हणजे काटं पण त्याचं एकदम शार्प असतं.
ह्याची ही डिश आहे.
बचत गटवाले आहेत आणि त्यांचं हॉटेल आहे बघ. इकडे सगळे मिळून जेवण वगैरे बनवतात. आणि इकडे काय बांगडा फ्राय. कसं आहे ते बांगडा फ्राय?
बांगडा फ्राय पण आहे, सिंगल बांगडा फ्राय पन्नास रुपये.
अच्छा
बांगडे होडे ताजे विषय असतात रापणीचे गावचे.
ताजे ताजे बांगडे ना अक्षा, ताजे ताजे बांगडे फक्त पन्नास रुपये.
होय का? रापणीतले मगाशी बघितलं होतेच बांगडे.
हा ते बा लहान होते, टोकी आहे ते, टोकी.
हे काय अजून आहे?
सुरमई फ्राय, बांगडा फ्राय, बघ तिसरे थाळी, कालवा थाळी, बांगडा थाळी, कालवा मसाला, सगळं malvani malvani डिशेस.
यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि मान्सून आमच्या सर्व जे व्यक्ती आहेत त्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी कुणकेश्वर बीचवर मोठा हा रापण महोत्सव गेल्या वर्षी आपण साजरा केला होता आणि साजरा केल्यानंतर उत्स्फूर्त आपल्याला प्रतिसाद मिळाला आणि या प्रतिसादाच्या माध्यमातून यावर्षी आपण त्याही पेक्षा हा सोहळा अतिशय नयनरम्य करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
अक्षय आपल्या फालुदा देता, अक्षय नेरुरकर याच्याकडून आपल्याला खास पार्टी सगळ्यांसाठी. फालुदासाठी कसे बसले आहेत, सर्दी झालेली पण फालुदा खाऊ गेली आहेत. काजूपेक्षा स्वस्त फालुदा आहे बघ. हे घे, हा घे तू घे, काय नाही.
सर्वांच्या सहकार्याने आतापर्यंत कालचा दिवस अतिशय सुंदर दिमाखात पार पडला आणि आज या ठिकाणी भव्य सोलो रिकर्व्ह स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली गेली आहे.
तर सुरुवात कर, घट्ट तर जर सुरुवात कर, थांबायचं नाही. हा आता मी जेवतोय आणि पहिलं खातोय. Thank you Akshay, मस्त वा भारी.
या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी जे स्पर्धक आजूबाजूला कुठे
पण आता आम्ही निघालोय घरी आणि अजून दोन दिवस हा रापण महोत्सव असेल, होय ना अमोल? आपण निघूया ना? चला मित्रांनो, हा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती असेल की आपण आमच्या मुख्य रंगमंचावरती यायचं आहे. सर्व पदाधिकारी सन्माननीय.